धुळ्यात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटानं घरपट्टी मालमत्ता करवाढीच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली आहे. आज महापालिकेत सुरू असलेल्या महासभेत घुसून मनपा प्रशासन व सत्ताधारी भाजपा विरोधात रंगशिंग फुंकले आहे. सुरू असलेल्या महासभेत मालमत्ता व वाढीव घरपट्टी विरोधात निषेधात्मक बॅनर झळकावत मनपा आयुक्तांना घेरावही घालण्यात आला आहे. तर अचानक झालेल्या लक्षवेधी आंदोलनामुळे सत्ताधारी मनपा प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली होती. तर मनपा सभागृहात जोरदार घोषणाबाजी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. तर काही काळ सभागृहात गोंधळ निर्माण पाहायला मिळाला आहे. व्हिज्युअल. घरपट्टी वाढीव मालमत्ता कर आकारणीच्या नोटीस बजावण्याचा सपाटा महापालिकेने लावला असला तरी दुसरीकडे शहरवासियांना पुरेसा मूलभूत नागरिक सुविधा उपलब्ध नाहीत. यात प्रामुख्यानं पाणी, पथदिवे, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण आणि रस्ते यांचा समावेश आहे. अनेक भागात पिण्याचे पाणी आठ आठ दिवस मिळत नाही. बंद पथदिव्यांमुळे अनेक भागात अंधाराचे साम्राज्य असते. महापालिकेच्या बहुतेक शाळा मोडकळीस आल्या आहेत. तर रोजचा कचरा संकलन करणाऱ्या गाड्याही वसाहतींमध्ये नियमित फिरत नाही. डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांअभावी आरोग्य व्यवस्था ढासळली आहे. अशा एक नव्हे तर अनेक समस्यांमुळे शहरवासी मेटाकुटीस आले आहे. असे असताना महापालिका प्रशासनानं वाढीव मालमत्ता कर व घरपट्टी आकारून जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार केल्याचा आरोप राष्ट्रवादीने केला आहे.
रीतसर महासभेमध्ये यांना दुसरा अल्टिमेटम म्हणून सनी आलो होतो की जेणेकरून वाढीव घरपट्टी जी आहे ती रद्द करण्याबाबत यांना आप-, आम्ही प-, पहिले निवेदन पण दिलेलं आहे. महानगरपालिका इतकी उदासीन आहे की साडे अकरा पावणे अकराचा टाइम आहे, पावणे बारा वाजेला महासभा चालू होते. नगरसेवक आणि पदाधिकारी आणि इतर पदाधिकारी हे किती धुळे शहराच्या कामाच्या लायकीचे आहेत याचा विषय धुळेकर जनतेने आता जाणून घ्यायला पाहिजे की जो ठराव विखंडित करून शासनाला पाठवता येऊ शकतो आणि शासनाकडनं तो मंजूर करून ही घरपट्टी रद्द होऊ शकते. की मागच्या वेळेस हा जो ठराव झाला होता तो फार चुकीच्या पद्धतीने झाला होता. त्यावेळेसही आम्ही नगरसेवकांनी विरोध दर्शवला होता. विरोध दर्शवल्यानंतरही हा ठराव मंजूर करण्यात आला. हा त्या काळाच्या महापौरांचं काय कारण असेल हे त्यांनाच आपण विचारावं.
पण महापौर तुमचेच होते ना, राष्ट्रवादीची सत्ता होती, मग त्यावेळेस तुम्ही का बोलले नाही आणि त्यावेळेस का तुम्ही खंडित करून आणला नाही?
त्यावेळेस, त्यावेळेस त्यावेळेस आम्ही विरोध केलेला आहे. तुम्ही सभागृहामध्ये आमचं बोलणं बघू शकता की त्यावेळेस आम्ही विरोध केलेला आहे. आजही आमचा त्या विषयाला विरोध आहे. त्यावेळेसच्या महापौरांनी काय केलं असेल, कारण महानगरपालिकेमध्ये ठराव कसे लिहिले जातात हे आम्हाला ठाऊक आहे. आ-, आज मंजूर होणारा ठराव उद्या नामंजूर होऊन जातो, सभागृहावर मंजूर होतो आणि उद्या नामंजुरी सहीवर सही करताना नामंजूर होतो. ही कुठली लक्षणं सभागृहाची आहेत आपणच लक्षात घ्यावी.
महापालिकेने वाढीव घरपट्टी व वाढीव मालमत्ता कर रद्द करावा, वाढीव कराच्या नोटिसा मागे घ्याव्यात, जुन्या दराप्रमाणेच मालमत्ता कर घेण्यात यावा व नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्याकडे लक्ष द्यावे, अशा मागण्या राष्ट्रवादीने यावेळी केल्या आहेत. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांनी शिरपूरकडे होणारी मद्य तस्करी सलग दुसऱ्या दिवशी उधळून लावली. हाताखेड गावानजीक आयसरला पकडण्यात आले असून या कारवाईत पंधरा लाखाचा मद्यसाठा व वाहन असा एकूण एकतीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शिरपूर तालुक्यातील हाताखेड गावाजवळ हॉटेल जय बाबारी येथे मालट्रक क्रमांक एन एल झिरो सात ए ए पस्तीस झिरो तीन हे वाहन सांगवी पोलिसांनी पकडले आहे. या वाहनाची तपासणी केली असता त्यात देशी विदेशी बनावटीची मद्य आढळून आले. ही कारवाई सह पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आली आहे. सदर दारूसाठा हा शेंदव्याकडून पंजाब राज्यात विकण्यासाठी घेऊन जात असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या कारवाईत मद्यसाठा व आयसर वाहनासह एकतीस लाख तेहतीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब यांनी धुळे जिल्ह्यामध्ये जी अवैध धंद्यांबाबत मोहीम राबवली आहे, त्या अनुषंगाने आज रोजी आम्हाला एक गुप्त बातमी मिळाली की सेंधव्याकडून एक आयशर प्रो तीस पंधरा मॉडेलची एक आयशर गाडी क्रमांक N L zero seven double A पस्तीस झिरो तीन ही महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेली पंजाब राज्याची अवैध दारू येत असून त्या अनुषंगाने आमचे पी एस I Sunil Vasave व त्यांच्यावर स्टाफ यांना मी हाडाखेड येथील हॉटेल बाबारी येथे नाकाबंदी केली असता सदर वाहन पकडले. सुरुवातीला या वाहनाचा चालक सुनील कुमार जाट यास गाडीतल्या मालाबाबत विचारणा केला असता त्याने उडाउडीचे उत्तर दिल्यानंतर सदरील वाहन पोलीस स्टेशनला आणून त्यात गाडी मालकाला संपर्क करून त्यांचे सील तोडायची परवानगी घेऊन दोन पंचांसमक्ष गाडी उघडली असता त्यामध्ये पंजाब राज्याची दारू मिळून आली असून यामध्ये ऑल सीझन कंपनीचे सातशे पन्नास एम एलचे एकूण चाळीस खोके, रॉयल चॅलेंज सातशे पन्नास एम एलचे साठ खोके, मॅकडॉल्स नंबर वन सातशे पन्नास एम एलचे वीस खोके, तसेच मॅकडॉल नंबर वन एकशे ऐंशी एम एलचे दीडशे खोके व कॅसबर कंपनीची बियर फाईव्ह हंड्रेड एम एलचे दहा खोके असे आम्हाला एकूण सोळा लाख तेहतीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल मिळून मिळून आला असून सदरची दारू ही महाराष्ट्र राज्यात बंदित असून ही कारवाई या कारवाईसाठी माननीय पोलीस अधीक्षक अधीक्षक श्री श्रीकांत दिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी हिरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी, माझी team P S I Sunil Vasave, police head constable Santosh Patil, Sandeep Thakare, police constable Yogesh Pawar, Dinkar Pawar, Swapnil Bangar आणि चालक चालक कॉन्स्टेबल अल्ताफ मिर्झा यांनी केली असून सदरील चालक तसेच याच्यामधील मालक, पुढे कोणाला पुरवठा होत होता, या सर्वांवर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत.
ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट, उपनिरीक्षक Sunil Vasave, head constable Santosh Patil, Sandeep Thakare, police constable Yogesh More, Dinkar Pawar, Swapnil Bangar, Altaf Mirza यांनी केली. या प्रकरणी शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. बेशिस्त वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी धुळे शहर वाहतूक शाखेने धडक मोहीम हाती घेतली आहे. एपीआय भूषण कोते यांनी बेशिस्त वाहन चालकांच्या विरोधात कारवाईचा बगडा उगारला आहे. प्रलंबित दंड व बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करत एकूण चाळीस हजार रुपयांचा दंड आज वसूल करण्यात आला आहे. तर ही मोहीम सातत्याने सुरू राहणार असल्याची माहिती भूषण कोते यांनी दिली आहे. विनापरवाना फॅन्सी नंबर प्लेट तसेच शहरात फटाके फोडणाऱ्या व कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट धारकांवर वाहतूक पोलिसांनी कायदेशीर दंडात्मक कारवाई केली. सदर प्रकारची कारवाई भविष्यातही अशीच सुरू राहणार असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांविरुद्ध कायदेशीर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. तरी शहरातील नागरिकांनी तसेच प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांनी वाहतूक नियमांचे तंतोतंत पालन करावे असे आवाहन पी I Bhushan Kote यांनी केले आहे.
नमस्कार, मी ए पी I Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. आज आम्ही जवळजवळ वीस लोकांचा आमचा स्टाफ आणि तीन फोर व्हीलर या घेऊन संतोषी माता चौक या ठिकाणी प्रलंबित जे दंड आहे वाहन चालकांच्या वाहनांवर तो वसूल करण्यासाठी एक मोहीम हाती घेतलेली आहे. अ, नेहमीच आम्ही या मोहीम आमच्या चालू असतात. अ, आज या मोहिमेदरम्यान आम्ही जवळजवळ चाळीस हजार रुपये रोख दंड हा वाहन चालकांकडनं वसूल केलेला आहे. तसेच या दरम्यान विदाऊट लायसन, ट्रिपल सीट आणि कर्कश आवाजाचे जे बुलेट्स आहेत त्यांच्यावर देखील आम्ही कारवाई करीत आहोत. तरी या अनुषंगाने मी सर्वांना एकदा अ, विनंती तसेच रिक्वेस्ट करू इच्छितो की आपण जी वाहनं चालवतो त्यावर जे काही दंड प्रलंबित असतील ते आपण लवकरात लवकर भरून द्यावेत. तर तसेच आपले वाहन चालवताना कायद्याचे कुठेही उल्लंघन होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
नंदुरबार खांडबारा रस्त्यावर काल रात्री दहा वाजेच्या सुमारास नंदुरबारहून गावाकडे मोटरसायकलने येत असलेल्या ढेकवड गावातील दोन जिवलग मित्रांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदर खांडबारा येथील रस्त्याच्या कडेला उभा असलेल्या नादुरुस्त ट्रकाला मागून जोरदार धडक दिल्याने या अपघातात या दोघा मित्रांचा मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच ढेकवड गावात मोठी शोककळा पसरून गावात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. परशुराम राजू मोरे व दिनेश लालसिंग गावित असे या दोघी मित्रांचे नाव आहे. दोघे मित्र हे नंदुरबार येथे काही कामासाठी गेले होते. तिकडून आपले काम आटपवून दोघेजण घरी येत असताना हा भीषण अपघात घडला आहे. दोघांचा मृत्यू झाल्याने ढेकवड गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघात होताच ढेकवड येथील गावकऱ्यांनी मदत करत दोघांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यांना रुग्णालयातील डॉक्टरांनी मृत घोषित केले. यानंतर नातेवाईकांनी हंबरडा फोडत मोठा आक्रोश केला होता. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर. शिंदखेडा आगारातील बस क्रमांक एम एच वीस बी एल चौतीस चौदा या बसचे वाहक व चालक यांच्याविरुद्ध तक्रार शिंदखेडा येथील प्रवासी दिनेश मराठे यांच्यासह काही प्रवासींनी केली आहे. या मुजोर चालक वाहकांवर निलंबनाची कारवाई करावी यासाठी आगार प्रमुख यांना निवेदनही देण्यात आलं आहे. सदर बस शिरपूर येथून शिंदखेडाकडे येताना प्रवासी दिनेश मराठे यांनी शिरपूर ते खर्दे दरम्यान पाच ते सात वेळा बस थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु वाहक व चालक यांनी मुजोरपणा दाखवत प्रवासी दिनेश मराठे यांना बसमध्ये प्रवेश दिला नाही. शेवटी खर्दे या ठिकाणी बस थांबविण्यात आली. या प्रसंगी या वाहक व चालकाने गलिच्छ भाषा वापरली असल्याचा आरोप दिनेश मराठे यांनी केला आहे.
काल रोजी सोळा बारा दोन हजार तेवीस रोजी मी डेली शिरपूरला अपडाऊन करतो. तिकडून लेटची गाडी म्हणजे जी शेवटची गाडी असते शिंदखेडा तर शिरपूर तर शिंदखेडा डेपो. तर मी काल गुजराती कॉम्प्लेक्सजवळ उभा होतो. बसला हात दिला, बसवाल्याने थांबवलं नाही. त्याच्या पाठलाग करत मी खंडेराव मंदिरपर्यंत आलो. खंडेराव मंदिरला मी त्याला कंडक्टरने बघितलं तरीसुद्धा त्याने दोन तीन प्रवासी घेऊन चालतीवरती गाडी पड काढली. मग त्याच्या पाठलाग करत मी ते खर्देपर्यंत पोचलो. खर्दे बस स्टॉपला थांबून त्याला हात देतोय तरीसुद्धा तो तिथं थांबत नाही.
अ, तिथं थांबत नाही तर नाही, मग पुढं जाऊन तो थांबला, पुढं जाऊन थांबला तर थांबला, तिथं मला गलिच्छ भाषा यूज करतो सगळ्या प्रवाशांसमोर, गावकऱ्यांसमोर मला म्हणतो तुझ्याने जे उपटायचं आहे ते उपटून घे, तुला काय करायचं आहे करून घे, नाही बसायचं नाही बसायचं. मधून बसचा
वाहक आणि चालक यांची नावं माहिती का तुम्हाला?
अ, हो माहिती आहे सर. वाहक वाहक चालक जो आहे एम जी सोनवणे आणि जो कंडक्टर होता त्याचं नाव आहे बी बी सोनवणे. हे दोघंही मला असं अ, चुकीचं वर्तणूक दिले आणि चुकीच्या लँग्वेजमध्ये बोलले. त्यातल्या त्यात त्यांनी दरवाजासुद्धा मधून लॉक केला.
आता तुम्ही तक्रार कोणाकडे केली?
आता तक्रार आम्ही आगार प्रमुख साहेब शिंदखेडा डेपो इथं तक्रार दिली. याच्यानंतर आम्ही एक अ, अजून धुळ्याला डी सी ऑफिसला पाठवणार आहेत आणि एक पोलीस स्टेशनला देणार आहेत.
सदर वाहक व चालक यांच्या विरुद्ध चौकशी करून विलंब करावे अशा मागणीचे निवेदन दिनेश मराठे यांनी आगार प्रमुखांच्या नावे दिलं आहे. प्रतिनिधी भूषण पवार, Maza Maharashtra News, शिंदखेडा. शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे चंपाष्टमी निमित्ताने ग्रामदैवत खंडेराव महाराजांची यात्रा उत्सव पार पडत आहे. शेकडो वर्षांपासूनची परंपरा जोपासत श्री खंडेराव महाराजांची यात्रा उत्सव पार पडत आहे. श्री खंडेराव महाराजांच्या यात्रा उत्सवानिमित्त भाविकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली आहे. थाळनेर येथील पंचक्रोशीतील भाविक भक्त मान मानते फेडण्यासाठी मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येत आहेत. तर यात्रा उत्सव निमित्ताने पूजेचे साहित्य, खाद्यपदार्थ, मनोरंजनात्मक खेळणी अशा प्रकारे विविध या ठिकाणी दुकाने थाटली गेली आहेत. लाखो रुपयांची उलाढाल या ठिकाणी होत असल्याचे दिसून येत आहे. भाविकांची गैरसोय होऊ नये याकरिता आयोजकांच्या वतीने सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. लोकनाट्य, तमाशा व मल्लांसाठी कुस्तीचे आयोजनही या यात्रा उत्सव निमित्ताने करण्यात आले आहे, अशी माहिती विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, जितेंद्र पाटील यांनी दिली आहे.
गावात सालाबादाप्रमाणे खंडेराव महाराज यांची यात्रा आज थाळनेर येथे भरण्यात आलेली आहे. थाळनेर गावात खंडेराव मंदिर हे हरिदास शेठ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माई मंगेशकर यांनी हे मंदिर बांधून दिलेलं आहे. या खंडेराव महाराजाच्या यात्रेत तमाशा व इतर खेळणे असे बऱ्याचशा वस्तू या मंदिर आपल्या यात्रेत येत असतात. तरी संपूर्ण परिसरातील भाविक बंधू या मंदिराला भेट दे भेट देऊन यात्रेचा आनंद लुटत असतात. तसेच कुस्तीचा फळ, तमाशा मंडळ, इतर सर्व या कार्यक्रम इथं होत असतात. तरी परिसरातील सर्व भाविक बंधूंनी मंदिराचे दर्शन घेऊन यात्रेचा लाभ घ्यावा अशी आमच्या थाळनेरवासियाकडनं विनंती.
यावेळी सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंग जमादार, संचालक रमेश सिंग जमादार, पंकज कोळी, सुनील शिरसाट, अमोल कोळी, देवेंद्र जमादार, कैलास कोळी, भोजेसिंग जमादार, जितेंद्र माळी, वामन कोळी तसेच थाळनेर येथील ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.